आता पण उठले असेल तर.
निमेश म्हटलंय उठल्यावर आण.
हे आपलेच आहेत नळ.
त्याच्यात जास्त पाणी यायचे.
व्हिडिओज काढते डायरेक्ट. त्यात काय टाकलंय त्या पाण्यामध्ये?
Halad, कुंकू, तांदूळ, साखर.
आणि काय शोधायचं त्या लोकांना?
आता शोध. हळद काय माहिती कुठे लावली, हळद नसते लावायची. हे तुझा खंबा असा समोर ठेव ना, तर दिसत पण नाही तिच्या हातात.
असा तू असा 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 तू मारल्यासारखा फील येतोय.
बघ ना.
हा, गुड बॉय.
द्या तिला फिरवून, तिकडे जाऊ दे, तिच्याकडे गुड्डूकडे जाऊ दे बाई. हा, आता खाली. हा, तू लावून बरोबर. आता तसंच पाहिजे. खाली खाली.
जमिनीला. काय म्हणता, काय म्हणता? हा.
फोटो कधी येणार? सचिनकडे फोटो मागायला पाहिजे त्या.
दिलेत त्यांनी. आता दुसऱ्या वेळेला खालून वरती. हा, बरोबर. आता एकदा वरती. बरोबर झालं.
दोघांनी डोळे बंद करा.
दोघांनी शोधायचं कोणाला गावल ती, आणि तो अंगठ्यान तिची सुपारीला हात लावायचा. अंगठ्यान बोट, सगळे बोट नाही.
ज्याच्या हातात येईल तो.
हा.
अंगठ्याला लागली सुपारी की मग मग ती सोडणार.
की तू म्हण सोडणार म्हणून. हा, आता शोधा दोघांनी.
श्वेता पटकन.
शोधा शोधा, पहिली कोणाला मिळते बघूया.
बाई तू दोन्ही हात घाल, बाई दोन्ही हात घाल.
चायला
पहिली कोणाला मिळते?
ए ह्याला भेटली.
हा.
हा, आता समीर ते अंग- हा हा
आता उघड डोळे.
असा नाही अंगठा असा असा.
आता
ए अंगठा असा.
असा असा.
ह्याच्यात ह्याच्यात राहिली पाहिजे.
हा.
हा, त्याच्यातून
हा, ह्याच्यात.
तिचा तिचा हात
तिने सोडायची.
समीर जोर लगा के.
लागपर्यंत सोडायची नाही.
हा,
हा, जोर लगा के.
तू तुला परमिशन आहे ना हिला दोन हातान सोडवायची.
हा, तू बाई दोन हातान सोडव.
ती दोन हाताने सोडवेल.
मजा मजा. सावशी पाणी टाक, सुटली नाही पाहिजे.
नाही नाही, तेच पाणी टाकायचं.
त्याच्यातच पाणी टाकायचं. तू हे काय काय ए, ऐ,
हे हाताला लागली की सुटा सोडायची.
हा, हाताला तिच्या बोटाला लागली.
अ, समीर लागली नाही पाहिजे बोटातली हाताला, मारेन धरून.
करो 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 जो लगा के.
ना- नाही नाही नाही, सुपारी
नाही नाही, सुपारी
नाही,
हाताला लागली पाहिजे तुझ्या बोटाला.
हाताला लागायला पाहिजे.
तुझ्या बोटाला सुपारी.
नाही नाही, सुपारी तुला लागली पाहिजे हाताला,
लागली पाहिजे. ए समीर सोडतोयस काय बोट?
तेव्हा तो सोडणार.
ती बघ हुशार आहे, तिनं बोट काढला.
करा.
सुपारी लागली
नाही, अजून नाही लागली
नाही लागणार काय सोड.
नाही नाही.
आहे. थांब.
मग हे तर बघाय माझ्या लागली माणसं बघा.
खालून खालून गौरी खालून.
तुम्ही नको कशी लावते.
हा जिमवाली नाही ना.
करो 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 दादा, सोडू नको दादा, सोडू नको.
मला लूज कशाला गेली पाहिजे?
बस घे घे.
याच्यामध्ये अशी पकड, अशी पकड.
हे बघ, आता तू सोडू नकोस.
हा.
हे बघ,
थांब, नाही खाली टाक, खाली टाक.
नाही, आता जाऊ दे, आता कशाला
ए, खाली टाकून हा.
हा, शोध हाताने अशी घे.
नाही शोध, आता परत शोधायचं
हा,
झालं ना आता तुझं.
कशाला एकदा.
शोधायची.
हम्म पकड.
हा,
जाम घे.
थांब, पाणी टाकते
त्याला
पाणी सोड.
म्हणजे ते कसं.
त्याला अजिबात देव हे करून देऊ नको.
कुठल्या बोटाने घ्यायची आहे मला सगळ्या ना?
तुला डाव्या,
तुझ्या ह्या अंगठ्या
सर्वांनी ना
तुला डाव्या हाताने,
अंगठ्या ह्या डाव्या
मग डाव्या हाताने.
डाव्या हाताने ना.
हाताच्या अंगठ्या, डाव्या हाताच्या अंगठ्या ना.
ए गुदगुले नाही करायच्या.
ए
अरे फक्त अंगठ्याने कसं होणार?
मग त्याला
होणार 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 ग रे बाबा.
होणार.
एका बोटाने कसं
अंगठा लागाय पाहिजे, तुझा अंगठा सुपारीला लागला पाहिजे.
तू बोलता बोलता करशील. इथून मध्ये टाक.
अरे पण एका बोटाने नाही
अरे मध्ये टाक, होणार.
अरे समीर करायचं तर नीट आहे मग आता.
नको सोडू ग.
ए नको सोडू का, ए नको सोडू, थांब.
सोडूच नको. किती पण काही.
ए थांब, सोडू नको.
लागली.
नाही लागले का बस.
नाही
नाही लागली.
लागली,
लागले
नाही लागले.
हे
लागले.
लागली,
लागली
काय होते?
लागली.
लागली.
अरे हिवा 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 हिवा.
तू कशी पटकन सोडलीस त्याला.
आता तू बोलली अंगठा घुसला तर घुसला.
काय तू?
बोलले दोनच टाइम.
दोनच टाइम आहे, दोनच दोन.
चालेल, दोन.
डोळे बंद करा. नाही, आता नाही ना सोडायचं.
नाही झालं ना.
आता नाही
डोळे कसले बंद?
थांब.
डोळं बंद कसलं.
स्टार्ट.
ती कशी हुशार आहे, बोट काढते.
कर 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 श्वेता. होईल होईल. आता त्याने जोरातच पकडलंय, निघतच नाहीयेत बोट.
निघतच नाही.
नख लागला तुझं त्याला.
ट्राय कर कर.
कर कर कर, चालून कर, चालून कर.
मग आता लय शाणा आला.
आता झाला शाना तो.
पक्का शाणा.
सेकंड आला.
मगाशी काय केलं? इझी इझी बोटाला लागेल लागतात मला.
नख लावू नको.
नको ग, नको लावूस नका बिचारायला. तो आता सोडणारच नाही वाटतंय.
सोड.
लागली.
एक उघडला, एक
लागली लागली.
आ,
उघडला. पकडू काय मी पकडू?
जास्त खाली
एवढ्या इझिली जात ए सोड करावली.
बस बस बस.
अगं सोड, तुझ
बस बस.
नाही नाही लागलं.
लागला हात? नाही लागली अजून.
नाही, टच नाही झालं.
तुझा हात सोड ना, तू काय करते? बघ ना सपोर्ट.
हा हा, ही काय करते?
तेच तर रे सपोर्ट.
नाही लागली अजून.
माहिती आहे, मी काय बोललोच नाही.
ते जर मगाशी केलं असतंस तर
तिने पण आता वरती वरतून पकडून ठेव, वरतून पकडून ठेव, वरतून जोरात पकडून ठेव, तो वरतूनच
पहिलाच करायचा त्याला तसा हरवायचा.
आज जात नाही.
सोडणार.
तू एकदम खाली धरले का? अरे माझा पूर्ण अंगठा गेला, लागत नाही.
नको सोडू ग.
शाबास, सोडूच नको, सोडूच नको.
अरे
हुशार झाली बघ कशी सुपारी आत फिरवला ती.
लागले लागले,
नाही लागली, नाही लागली,
नक्की दुसऱ्या हातात नाही ना ठेवलंय.
खालून लागले. इव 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 इव.
लागली. अशी आहे,
एकदम खाली टोकाला ठेवली तिने.
पकडून ठेव.
हा कर.
दातात पकड.
ओटामध्ये पकड.
कडक पाहिजे होती. हा.
थोडस पुढे ये. हा ना, तू पण तू
तांब्या
अरे
हे कर, तू हे कर,
तांब्यावर दोऱ्या
तसा खूप आहेत व्हिडिओ त्याच्यावर
देऊ नको तिला लगेच. हा, तू
तांब्या खाली लक्ष
पण मारतात.
ट्राय करत राहा.
तो दोरा बस त्याच्या खाली घ्या.
ते कसं?
कानात पिचके मारायचे असते, ते पण व्हिडिओ दाखवतात.
ए, हाताने नाही, ओटाने.
हो हो, पिचकाऱ्या मारायच्या तोंडाने.
हा, ओटानेच घ्यायचं, ओटाने, तांडा दाताने नाही.
अरे बाबा, ह्या नवीनच प्रकार आहे.
कर. अरे बेल्ट होईल ती
युट्यूब.
ना. मागे हो, मागे हो, मागे हो, मागे हो.
ती विरघळली ऑलरेडी बाय.
नाही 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 पडणार ती, नाही पडणार.
हे दे तिला.
नाही ना, काय मागे येते? थांब थांब, मागे हो. थांब ए, थांब तू.
बघ कशी आहे.
का ते?
अगं, ते करेव हे केल्याशिवाय पाणी कुठे उडवतं?
नाही नाही, आणि हे कधी करायचं? हे कसं करायचं?
हा, हे पा- करायचं पाणी सोडायचं.
ते असं काय ते करायचं, करायचं पाणी ते कधी?
मग तेच मी सांगते आणि मग पाणी उडवायचं.
ते कधी करायचं?
तेच तेच. आता काय फरक?
मागे मागे हो, मागे हो. देऊ नको लगेच.
मग त्यांचं ते काय निराळ होत त्यांना काय.
मग एवढी मागे नको मला आल्यातल्या.
अजिबात देऊ नको लगेच.
जागृती मागे जा, पकडायला पडेल मागे.
नाही माझी.
तर हो मागे, हो मागे. तू आहे, मी मागे पकडायला. ये तू मागे, ये मागे, ये मागे, तू मागे.
संपलं तिच्या तोंडातलं.
नाही संपणार, नाही संपणार. ऐ, पकडू नाही शकत तू.
ए, तू उठला का त्याच्यावरून?
अरे याच्यापासून आयुष्यच नाही येणार.
बसूनच करावं लागेल तुला. ती थोडी ना उठलेली लगेच.
असं बसून कसं येणार? इथे लांबच जाईल मी.
ये तू, ये, चल ये.
नाही नाही, तसं नाही, असं जवळ येऊनच सोडायचं.
नाही ना.
नाही नाही नाही.
तिने कसं खेचलं तुला?
म्हणजे तिने घेतलेलं हिची आई काय
तू पण खेच
नाही, मी
पकडलं.
पाटणं पाठून.
पकडलेलं ना तिला.
अरे तू
मागे हो,
अरे आटपा
मान,
मागे हो, मागे हो,
लवकर, दहा वाजले.
अरे
ते तोंडातली
मागे हो.
मान धर तिची आणि पुढे कर तिला.
पडत आली तिच्या.
हा, पुढे कर.
पडली पडली तोंडातली.
आहे मी पकडायला, आहे मी पकडायला.
अरे चॉकलेट पडलं.
अरे अकरा वाजले, आटपा.
अरे
पडलं चॉकलेट.
हा हा,
हा, खाली ठेव, खाली ठेव. पाच
हो, खाली कर. हा, नाही एवढा खाली जाणार, राहू दे.
खाली आले बाबा. हा,
नाही खाली जाणार, तेवढेच कर, पाच वेळा कर.
पडलं.
आता
ना समीर.
इकडे इकडे पाठी.
आणि ती पण एका हाताने.
नाही नाही, ती
अरे यार, सगळ्या
नाही, दोन हाताने
हातानं.
ती दोन हाताने
सगळ्यासाठी तिला तुम्ही हे देता यार.
नाही, दोन हातात घे, दोन
तसंच.
एका हाताने.
हातात दोन घे.
दोन करे असे असे.
अच्छा, दोन घेऊ का?
हा, असे घे. हा, आणि
या उजवा हात वर कर असा तिथे.
वरती कर.
हळू हा, थंड आहे.
हा, इकडे वर कर.
हळू, थंड आहे.
परत केलं तसा
हा, असा.
अरे काय नाही, गरम तर होत आहे.
थोडा थोडा उगाच
थोडासा
थोडस नावाला.
थोडस ग.
बस बस बस.
नावाला उगाच.
ए, ए, ए.
हा बरोबर कर.
हे थोडं टाक रे.
बस बस.
आणि तू दोन हाताने
आणि तू दोन हाताने त्याचं सोडव.
वा वा.
आणि एका हातानच बाशिंग सुद्धा तू तिचं सोडायचं एका हाताने घाल.
मग हे केल्याशिवाय दुसरं कुठे काय पाणी कसं उडवतं आधी?
मग काय तू आता लपवतेस की काय त्याला?
नाही, वरती काढते.
मी पण हात टाकतो मग.
अरे वरती काढते मी, बांगड्यांच्या मधून बाहेर काढते.
अरे ती वरती काढतेय.
आधी मी काढू का?
लपव आधी त्याचं ओढ, आधी त्याचं
नाही, आधी त्याने त्याच त्याच सोड आधी.
त्याचं सोड.
अच्छा अच्छा.
दोन हातात ते सुटलं.
पाणी नाही टाकू शकत त्याच्यावर.
नाही नाही,
थोडं
नाही भिजवायचं
तू
थोडं अवघड होईल मग
नाही,
आता हात फिरवू नको.
काढायला.
भिजवला तर घट्ट होईल दाल.
घट्ट होत जात मग.
मग घट्टच तर करूया आपण.
चुकलं.
थोडा
तू आता कशाला हात हलवतो?
बघ आता
मी कुठे काय करतच नाही.
तिनं सोडला न पण
सोडलं कुठे? कुठे सोडलं?
ते बघ, नाही कसं
तिने बांधलंच तसं होतं. जाम शाणे आहे ती.
कोणी बांधलेलं?
तिनेच बांधलेलं ना.
अच्छा.
मग तिला माहिती होतं. त्याच्या हातात दे आधी. हा, तू आता एका हाताने तिचं सोड, डाव्या हातात
डाव्या डाव्या हातात.
अरे मागे आहे की
नाही. अरे ते नाही जाते बाहेर.
बांगड्या घे.
what is this behaviour?
अरे
समीर
गांड बसेल, गांड बसेल.
लूज बांधल्या होत्या काय?
शाणे आहे मग.
मुद्दामून.
मग पुढे गेला तुझे.
सुटलं.
त्या दोऱ्या ह्याच्यात गेल्या होत्या, त्या ह्याच्यात काय बांगडीच्या दोऱ्या.
आता डोक्याचं सोडायचंय ना?
आता हा, आता मंडवळ्या
आता तू एका हाताने हिची सोडायची गाठ.
सावकाश सोडा, पाठी गाठी वाढले नाही,
इकडूनच बसून की मागे येऊन
मागे येऊन
वाढ वाढेल ती.
चालेल.
ताईला माहिती आहे का कशी बांधलेली.
दोन्ही निघाले एकत्र वा.
मी नाही, वहिनीने वहिनीने बांधलं.
बाई तू सोड आता त्याच्या दोन हातात.
खाली हो.
एक ओढली ती निघेल.
झालं ते घे. थांब, ए, ते आधी भिजवू नकोस.
ए तिकडे नाही, बस.
मग हा ती बघ डोळे लावते.
ए थांब, आधी भिजवू नकोस.
अगं परातच घे ना
ए
अरे
माझ्याबरोबर.
काय आहे,
अरे दोघी शाणे आहेत. मला म्हणलं घेऊ नका आणि तिला असे डोळे लावून दाखवतात तिला.
मी तुला खुणवलं होतं नाही काढू.
ते
काय मी तुला बोलत होत्या मागून घे म्हणून.
ताई वहिनी होत्या तुझ्या बाजूने. जवळ लक्ष ठेवायचं, आजोबा बापू बायकोकडे बघत राहिलाय तोपर्यंत बायकोने उडवलं पाणी. चल काढ काढ.
आता पूर्ण उभा राहा ना त्याच्यावरच.
अरे पूर्ण उभा राहायचा आणि तो खेचायचा.
पूर्ण उभा राहा. राहू मी आहे मागे.
त्या मयुरीने खेचला नव्हता.
नाही तो नाही तो
आहे मी.
अरे खेचला नव्हता.
पडेल ना, पडेल.
नको काढू न- आहे आहे मी
अरे मला
मला नको बघ.
आहे.
तिच्यावर पाडशील तुम्हाला.
आहे मी.
बस बस बाय बस.
नाही नाही पुरं पाठ काढलाच नाही.
गौरी उचल उचल, गौरी उचल.
नाही उचलणार.
कर उभा म्हणजे त्याचे पाय टेकतील.
नाही नाही कर तू. आहे मी दादा, नको खाली खाली ठेवू. अरे
अरे तो पाठ आहे ना तू
पाठ खेच.
खाली लागेल हा, खाली लागेल तुला.
उभा कर. मग अशी केला होता तसा बरोबर आहे.
आता फिरवला, फिरवला ना तिने, फिरवला.
हा नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
चल
चल.
नाही नाही आहे मी.
उचल उचल उचल.
अरे तुला उभा कर ते ना पाय असा उभा कर.
उभा कर ना पाठ समीर, उभा कर. थांब.
नाही हे नाही
ऑलरेडी खाऊन गेला मी
कुठलं थांबवायला
ग, अंगठे अंगठे घालून वडायचं असं नाही समीर.
नाही.
अंगठे ठेवायचे असतात पाटाला, पाटाला
अरे अंगठे ठेवायचे नाही ग.
ए राहू दे ना. तिच्या मागे उभा राहा रे.
मागून उभा खेचायचं, लोक उलटी पडत.
खेचायचं ना. तू फुटतोय तुला पडेल
ए पाडशीला समीर.
ही आहे ना, मा- आहे ना वहिनी आहे ना ही- ही- ही. चलो.
मोठ्याने वडू नको समीर.
ए हळूवा ह्या जोरात
चल बरोबर
ए पाडशील समीर.
येऊन उभी राहा.
चल, बस
तू कशा आणया.
काढला लागली.
बस. आता पाटाला पाट.
बघा ना, उंच आहे.
आमच्याकडची असेल नवरी तर
हा, बघा.
ती उंच आहे का तू?
तिला माहिती असेल अशी.
नाही खाली पडतंय.
बस, दोन सगळं ते भिजले ना या.
बस ना, भिजलं ना दोघांच्या डोक्यावर झालं.
हा होता.
हा आलं आलं.
ठेवून.
हे वाग खाली.
नाही नाही नीट. आणि
तिच्यावर नाही येत आहे.
ते नाही पडत आहे पाठ तुमचीच नाही माझी तर पडत नाही.
हा, आलं.
तिच्यावर
बरोबर आहे ना? आता येत आहे. आई येते.
टाक जागृती, टाक जागृती, टाक जागृती.
टाक मी टाकते.
अं.
एक मिनिट
तू का टाकतेस?
पहिला कोण टाकताय ते बघायचं.
घे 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 मग घे घेचून.
तू बादलीच बघ ना त्याच्यावर.
हे बादलीच होत ना.
अगं घे
गौरी गौरी बादली बादली.
होत बादली. सांगितल्यावर होते.
एकाला घे दोघांमध्ये.
नाही दोघांमध्ये एक नाही.
ह्याच्यात स्पर्धा असते, पहिली कोण बादली टाकतंय.
काय बोलले? काय बोलले? हा.
तुझ्याकडे काय समीर, ह्याला काय झालं?
माझ्याकडे का तोंड आहे?
आई
हे बघ काय झालं समीर, हे
हे बघ काय आलं, हे बघ काय आलं.
त्याला मग घ्या ते घ्या कबूतर ते घे.
मी आणते मी आणते.
चला चावी द्या.
दे मी घेऊ बाल्टी नेऊ.
हा नाही.
स्टार्ट.
इथं जंपच करते.
इझी पडायला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
चांगलं माणसं पण. हळू हळू हा, पाय स्लिप होतो.
एक म्हणजे
ते काय राहिलं नाही ना?
काय नाही, काय नाही.
नाही, एक एक जण हवी, एक एक जण हवी आहे.
अजून एक अजून.
बंद करा, बंद.
अरे काम या ट्रॉली बॅग वर बसव ना.
ए ए.
बस बसली.